विजय असो. हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे.
कोण म्हणे देत नाही, कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. वंचित मायक्रो ओबीसींचा विजय असो. वंचित मायक्रो ओबीसींचा विजय असो. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी. जय भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
संत की संत साईनाथ महाराज की
जय. जय.
नमस्कार, SS India news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. आज लाडसावंगी या ठिकाणी संघर्ष ओबीसी समितीच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्ते बऱ्याच प्रमाणात जमलेले आहेत आणि काही दिवसापूर्वी कॅम्ब्रिज चौकामध्ये ह्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं आणि संस्थापक अध्यक्ष अशोकजी नाईक 2-3 दिवसानंतर आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. न्याय हक्कासाठी त्याला आरक्षण पाहिजे या संदर्भात ते उपोषणाला बसणार आहेत. काय सांगाल दादा, आपण उपोषण करणार आहात?
उपोषण यासाठी की आम्ही तहसीलपासून तर कलेक्टर, कलेक्टरपासून तर आयुक्तापर्यंत निवेदन दिले. सरकारमधील नेते मंडळी, मंत्री, आमदार, खासदार या लोकांना सुद्धा पत्र दिलेले आहेत. आणि त्यानंतर कॅम्ब्रिज चौकामध्ये मायक्रो वंचित ओबीसीच्या माध्यमातून आम्ही आंदोलनही भव्य दिव्य आंदोलन असं केलं. त्यातून मग आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्रही दिलं. त्याची दखल न घेतल्यामुळे आम्ही एवढे आंदोलन पत्र वगैरे देऊन सुद्धा ही दखल न घेतल्यामुळे आम्ही मजबूर झालो आहोत. आणि आम्ही आता विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषण बेमुदत करत आहोत.
अशोक नाईक तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी आपल्या प्रमुख मागण्या काय असणार आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की ते हे वंचित ओबीसी समाजातील घटकांना थेट ST मध्ये समावेश करावा. ओबीसी आरक्षणाची श्वेतपत्रिका काढून बिंदू नामावलीची चौकशी करावी. वंचित ओबीसी समाज घटकांना विशेष नोकरीमध्ये किंवा नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये विशेष सवलती असल्या पाहिजे. वंचित जर हे होत नसेल तर वंचित ओबीसी समाजातील घटकांसाठी वेगळा उपवर्ग तयार करावा. आणि चौथी मागणी अशी आहे की वंचित ओबीसींचा मायक्रो ओबीसींचा एक महामंडळ तयार करावं आणि त्यात 500 कोटी रुपयाची तरतूद करून बिनव्याजी कर्ज 15 लाख रुपये बिनव्याजी कर्ज द्यावं, तेही कुठल्याही अटी शर्ती नसताना.
त्या ठिकाणी उपोषण किती तारखेला चालू करणार तुम्ही?
15 तारखेला सोमवारी.
सोमवारी. तर सोमवारी सोमवारी उपोषण चालू सुरू होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घेतलेला आहे की तुमचे संपूर्ण न्हावी समाजाची दुकानं बंद राहतील. किती दिवस बंद राहतील?
8 दिवस पूर्ण बंद राहणार आहे, पूर्ण बंद.
पूर्ण.
पूर्ण समाज आमचा हा उपोषणाला उपस्थित राहणार आहे.
सगळे.
पूर्ण समाज 8 दिवस दुकान बंद ठेवताना कोणताही विचार न करता आम्ही डायरेक्ट तिथं राहणार.
अशोक नाईक साठी आम्ही पूर्ण पाठिंबा त्याला देणार, ते आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू राहिले त्यासाठी.
आमचं वंचित ओबीसी समाजातून आम्हाला सवलत मिळावी यासाठी आम्ही उपोषण सोमवारी घेत आहे.
माननीय श्री मुख्यमंत्री साहेब, आज आमचा नाभिक समाज थोडा का असताना पण फार हुशार आहे आणि चांगल्या कामामध्ये यशस्वी व्हावा म्हणून आम्ही तुम्हाला आतापर्यंत काही मागितलं नाही. पण आम्ही या ठिकाणी आमच्या अशोकराव नाईक यांच्या पाठीमागं उभा राहून आम्ही कमीत कमी आम्हाला नाभिक समाजाला फुलने फुलाची पगडी देऊन आमच्या ज्या मागण्या आहे या मान्य करावा. Micro OBC.
या ठिकाणी मायक्रो ओबीसी या समितीच्या वतीने सोमवारी विभागीय कार्यालय या ठिकाणी उपोषण करण्यात येणार आहे आणि लाडसावंगीतील सर्व मायक्रो ओबीसी समाजाच्या वतीने आणि न्हावी समाजाच्या वतीने तब्बल 8 दिवस न्हावी समाजाच्या दुकाना बंद राहतील असं त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि उपोषणाला संपूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद. SS India न्यूजसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.